मी श्रीकांत कसबे, संपादक, लोकसभा टाइम्स. आपल्यासोबत आहेत फुले शाहू आंबेडकर विचार मंचाचे अध्यक्ष सुनील वाघमारे साहेब. त्यांना आपण भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर सर्वांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर वाघमारे साहेब, जय भीम.
जय भीम.
प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला नेमकं काय संदेश द्यायचा आहे?
आज 77वा प्रजासत्ताक दिन सर्व भारतीय साजरा करत आहे. आम्ही फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या माध्यमात, पंढरपूरच्या माध्यमातून एक निश्चय केला की भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण नोव्हेंबरमध्ये, 26 नोव्हेंबरला होतं. मग भारतीय संविधानाच्या निमित्तानं हा संदेश, भारतीय संविधान काय आहे, कशासाठी आपल्याला पुढं भारतीय संविधानाच्या निमित्ताने जागृती करायची आहे, म्हणून ज्या एरियामध्ये भारतीय संविधानची जागृती नाही अशा ठिकाणी आम्ही सर्व हायस्कूल्स घेतले आणि पंढरपूर तालुक्यातल्या 101 हायस्कूलमध्ये आमचे विवेकवर्धनीचे माजी प्राचार्य राजेंद्र पारादे सर व गौतम विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक दादासाहेब दोडके हे दोन मुख्याध्यापक याच्यामध्ये प्रत्येक शाळेला व्हिजिट देतो आणि मी स्वतः अध्यक्ष या नात्याने 25% माझा वेळ माझा मी दिलेला आहे. तर आम्ही प्रत्येक 101 शाळेमध्ये जाऊन मोफत भारतीय संविधानाची प्रत देऊन आणि भारतीय संविधानाच्या संबंधानं जागृतीपर, भारतीय संविधान कसं बनलं, कारण भारतीय संविधान बनवायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागलेले आहे आणि हे बाबासाहेबांनी किती कष्टानं उभा केलेला आहे. 1950ला भारत हा लोकशाही राष्ट्र निर्माण होऊन इथं कोण उच्च नीच न राहता मानवाच्या कल्याणासाठी बाबासाहेबांनी कायदे तयार केले आणि या कायद्याप्रमाणे हे लोकशाही राज्य बनत आहे. त्यामुळं हे 77वा प्रजासत्ताक दिन अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि तुमच्या आणि माझ्या कल्याणासाठी ही लोकशाही जिवंत राहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
लोकांच्यात एक आताही 77 वर्षांना संभ्रम आहे, स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यामधला काही जणांना अद्यापही फरक कळत नाही.
स्वातंत्र्य दिन ब्रिटिश गेले मग आणि त्यांचा ध्वज खाली उतरवून आपला तिरंगा ध्वज वर त्याचा खाली उतरवून खालून तिरंगा वरपर्यंत आपण ओढत नेतो आणि वरत नेऊन आपला तिरंगा तिथं लावतो.
आणि प्रजासत्ताक दिनामध्ये आपण काय करतो की 1950ला आपण लोकशाही राष्ट्र निर्माण झाल्यामुळं आपला जो तिरंगा आहे तो तिरंगा आपण एक विशिष्ट भारतीय संविधानाच्या आचारसंहितेप्रमाणे तो जो तिरंगा आहे त्या तिरंग्याची घडी घालून त्याच्यामध्ये फुलं टाकून आपण त्याची विशिष्ट एक घडी घालून वर आपण ते गाठ बांधून वर नेतो आणि वर नेऊन खाली <clears throat> ज्याच्या हस्ते आपण तो ध्वज फडकवणार आहे तर त्या 77वा आपण तो ध्वज फडकवत असतो. आणि हे फडकवून ज्या वेळेला भारतीय लोकांना आश्वस्त करत असतो की या तिरंगाच्या माध्यमातून लोकशाही मूल्य जप असून आपण इथं ही जी लोकशाही बळकट करण्याच्या संबंधानं प्रत्येक वर्षी आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो.
म्हणजे स्वातंत्र्य दिना दिवशी भारत स्वतंत्र झाला आणि प्रजासत्ताक दिना दिवशी भारतातील जनता स्वतंत्र झाली.
आणि प्रजासत्ताक दिनाच्या नियमा बाबासाहेबांनी जे भारतीय संविधान दिलं, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायावर आधारित अशी ही व्यवस्था निर्माण केलेली आहे. म्हणजे अन्यायग्रस्त व्यवस्था नष्ट होऊन तिथं समतामूलक समाज निर्माण करणारी सिस्टीम भारतीय संविधानानुसार चालते. त्यामुळे इथल्या राजशाही नष्ट झालेली आहे, इथली संस्थानं नष्ट झालेली आहेत आणि इथं लोकशाहीनं मतपेटीतून राजा बनवण्याचं काम ह्या भारतीय संविधानाने केलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक भारतीयांची जबाबदारी आहे की बाबासाहेब हे राष्ट्रनिर्माते आहेत आणि या देशासाठी खूप मोठा त्याग करून भारतीय संविधान त्यांनी या देशाला अर्पण केलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांचं जे पूर्ण आयुष्य त्यांनी इथं अर्पण केलेलं आहे ते तुमच्या आणि माझ्यासाठी केलेलं आहे. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, इथला दुबळा असेल, पिचलेला असेल, वंचितासाठी बाबासाहेबांनी आयुष्य खर्च केलेलं आहे आणि तुम्हाला मान सन्मानाचं जीवन उभारून दिलेलं आहे.